परीक्षेच्या ताणावर मात करण्याच्या दृष्टीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी दरवर्षी परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांशी संवाद साधत असतात. या कार्यक्रमाची आठवी आवृत्ती येत्या दहा तारखेला नवी दिल्लीतील भारत मंडपम इथे होणार आहे. यंदा हा कार्यक्रम नव्या स्वरूपात सादर होत आहे. परीक्षा पे चर्चा हा परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांना तणावमुक्त अभ्यास करण्यासाठी प्रोत्साहन देणारा तसंच विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारा महत्त्वपूर्ण उपक्रम असल्याची प्रतिक्रिया वाशिम जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांनी दिली आहे.
मेरे को पहले परीक्षा देने में बहुत डर लगता था, बहुत टेंशन आता था, मैं कैसे पढ़ाई पूरी करूंगी, कैसे क्या करूंगी। लेकिन जैसे जब से प्रधानमंत्री जी ने परीक्षा पे चर्चा यह कार्यक्रम चालू किया है, बीते सात वर्षों से उनको बच्चों ने बहुत सारे प्रश्न पूछे हैं और उन्होंने बहुत सही तरीके से उन प्रश्नों का उत्तर दिया है, जिन उत्तरों से पूरे भारतवर्ष के लोगों को बहुत लाभ मिला है।
परीक्षा पे चर्चा आयोजित केलेला आहे, ज्या ज्यामध्ये ते नेहमी मुलांना गाईड करतात की त्यांना कसं अभ्यास करावा, कसं प्रेशर न घ्यावे, कोणकोणत्या टाईममध्ये अभ्यास करावा व कोणकोणत्या टाईममध्ये खेळावे. मी गेल्या काही वर्षांपासून हे लेक्चर्स पाहत आलेलो आहो, ज्यामुळं मला खूप लाभ झालेला आहे.
जी मुलं परीक्षेला बसायची, परीक्षा आली की त्यांना भीती वाटायची, टेन्शन यायचं, पण जेव्हापासून नरेंद्र मोदींनी हा कार्यक्रम त्या ठिकाणी सुरू केला तर ॲज अ शिक्षक आणि पालक म्हणून आमचं बरंचसं त्या ठिकाणी जे काम आहे ते त्या ठिकाणी कमी झालं आहे. कारण नरेंद्र मोदीची जे मोटिवेशन त्या ठिकाणी भाषण असतात ती मुलं ऐकतात आणि जी मुलं अगदी चेहऱ्यावर टेन्शन घेऊन चिंताग्रस्त अवस्थेत परीक्षेला जायची, ते वातावरण आता आपल्याला बदललेलं दिसतं. मुलं आनंदाने परीक्षेला जातात, टेन्शन घेत नाही, कारण त्यांच्या मागे नरेंद्र मोदींनी दिलेले जे मोटिवेशन असते ते त्या ठिकाणी असते.